हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Further. Furtherचा मराठीत अर्थ पुढील, अधिक, पूर्वी असलेल्याच्या जोडीला, अतिरिक्त, पलीकडचा, अधिक दूरचा, याशिवाय, तसेच, प्रगतीसाठी मदत करणे, हातभार लावणे किंवा पुढे नेणे होत आहे. Furtherला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I can't walk any further. दुसरा वाक्य आहे, There is room for further improvement in English. तिसरा वाक्य आहे, You can only gain by further study. चौथा वाक्य आहे, Further information is available on request.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.